चैत्राची सोनेरी पहाट, नव्या स्वप्नांची नवी लाट, नवा आरंभ, नवा विश्वास, नवीन वर्षाची हीच तर खरी सुरुवात. श्री स्वामी समर्थ. आपल्या सर्वांचे आपल्या यूट्यूब चॅनलवरती मी अगदी मनापासून स्वागत करते. आता लवकरच मराठी नवीन वर्षाला प्रारंभ होणार आहे आणि गुढीपाडवा हा मराठी नवीन वर्षातील पहिला सण आणि मराठी नवीन वर्षाचा पहिला दिवस. वेदांग ज्योतिष ग्रंथानुसार साडेतीन मुहूर्तांपैकी एक मुहूर्त म्हणजे गुढीपाडवा. या दिवशी प्रभू श्रीरामचंद्र चौदा वर्षे वनवास भोगून अयोध्येमध्ये परत आले होते. आपल्यासुद्धा आयुष्यामध्ये खूप सुखदुःखे येत असतात. दुःखे आली की आपण खचून जातो, परंतु प्रभू श्रीरामचंद्र हे परमेश्वर अवतार होते तरीसुद्धा त्यांना चौदा वर्षे वनवास भोगावा लागला होता. मग आपण तर सर्वसामान्य माणसे आहोत, त्यामुळे आपल्यालासुद्धा आपल्या वाट्याचे दुःख हे सहनच करावे लागणार आहे आणि यानंतरच सुखाची पहाट जी आहे तर ती होत असते. गुढीपाडव्याची सोनेरी पहाट जी आहे तर ती सर्वांच्या आयुष्यामध्ये सुखसमृद्धी यश घेऊन येवो. गुढीच्या कलशासारखे उंच यश तुम्हाला मिळो. गुढीच्या घाटीसारखे माधुर्य तुमच्या जीवनात राहावो. गुढीसाठी आपण जी काठी वापरतो ती काठी ऊन वाऱ्यात उभी राहून गुढीला पेलते, त्याप्रमाणेच ऊन वाऱ्यात उभे राहण्याचे सामर्थ्य तुम्हाला मिळो. ज्या पाटावर आपण गुढी उभी करतो त्या पाटाप्रमाणे स्थैर्य तुमच्या जीवनामध्ये येवो हीच स्वामींच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या विषयाला सुरुवात करते. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत ते म्हणजे आपण जी गुढी उभारतो तर ती गुढी उतरवल्यानंतर सुद्धा आपल्याला काही कामे करायची आहेत. आपण गुढीची पूजा करत असतो, तसेच गुढी उभारण्यापूर्वी काही गोष्टी करत असतो. त्याप्रमाणे जेव्हा गुढी आपण खाली घेतो, गुढी उतरवतो, यानंतर सुद्धा काही गोष्टी करणे आपल्याला गरजेचे आहे आणि तरच आपल्याला या पूजेचे फळ जे आहे तर ते मिळेल. आता गुढी उतरवल्यानंतर आपण कोणती कामे करावीत तर हे आपण पाहणारच आहोत, पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल, पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईबसुद्धा करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. सर्वप्रथम आपण हे पाहूया की गुढी काय सांगते. आपण जी गुढी उभारतो तर या गुढीचा अर्थ नक्की काय आहे. तर बघा, गुढी काय सांगते तर मी जशी उंच आहे तसेच यश हे तुम्हाला मिळो. यशाचे प्रतीक म्हणून ही जी गुढी आहे तर ती उंच आपण उभारत असतो. तसेच यशाचे प्रतीक म्हणूनच त्या गुढीवरती आपण कलश जो आहे तर तो सुद्धा ठेवत असतो. हा कलश जो आहे तर तो आपण पालथा ठेवत असतो. इतर वेळेला आपण जेव्हा शुभकार्यामध्ये कलश वापरतो तो कधीही पालथा ठेवत नाही. फक्त गुढीवरचा जो कलश आहे तर तो पालथा असतो. याचा अर्थ असा होतो की त्या कलशामध्ये सर्व सकारात्मक ऊर्जा एकवटते आणि ते खालच्या दिशेने म्हणजे जमिनीच्या दिशेने येत असते. आणि हा जो कलश आहे तर तो आपल्याला संदेश देत असतो की तुम्ही कितीही यशस्वी झाला तरीसुद्धा तुमचे जे पाय आहेत तर ते जमिनीवरती राहू द्या, म्हणजे तुम्हाला तुमच्या यशाचा गर्व होता कामा नये, तर असा याचा अर्थ असतो. तसेच आरोग्याचे प्रतीक म्हणून कडुनिंबाची ढाळी तर ही आपण गुढीला बांधत असतो. मांगल्याचे प्रतीक म्हणून फुलांचा हार, माधुर्याचे प्रतीक म्हणून साखरमाळ ज्याला आपण घाटी म्हणतो, समृद्धीचे प्रतीक म्हणून काठपदराची साडी, सामर्थ्याचे प्रतीक म्हणून वेळूची काठी, सौभाग्याचे प्रतीक म्हणून हळदी कुंकू आणि स्थैर्याचे प्रतीक म्हणून पाट, तर अशा वस्तूंचा आपण गुढी उभारताना वापर करत असतो. तसेच गुढीपाडव्याच्या दिवशी आपण आपल्या नवीन विचारांना चालना देत असतो, नवीन संकल्प करत असतो आणि यशाची उत्तुंग भरारी घेण्यासाठी आपण तयार होत असतो. आता गुढी उतरवल्यावर कोणती कामे करायची, तर त्यापूर्वी गुढी उभारण्यापूर्वी आपल्याला काय करायचे आहे तर हे पाहूया. गुढीपाडव्याच्या दिवशी सकाळी लवकर उठायचं आहे. सकाळी लवकर उठून ब्रह्ममुहूर्तावरती स्नान करायचं आहे. आंघोळीच्या पाण्यामध्ये चार ते पाच कडुनिंबाची पाने आणि चिमूटभर हळद आपल्याला टाकायची आहे. दिवाळीमध्ये आपण ज्याप्रमाणे अभ्यंग स्नान करतो त्याप्रमाणेच आपल्याला गुढीपाडव्याच्या दिवशी सुद्धा सकाळी लवकर स्नान करायचं आहे. यानंतर तुम्हाला तुमची देवपूजा वगैरे आटोपायची आहे आणि यानंतर उगवत्या सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. सूर्याची आपण उपासना पूजा जर केली तर आपल्याला आरोग्य आणि तेज प्राप्त होत असते. त्यामुळे नवीन वर्षाच्या पहिल्याच दिवशी आपल्याला सूर्यदेवांना अर्घ्य द्यायचं आहे. यानंतर घरासमोरची जागा स्वच्छ करून आपल्याला रांगोळी काढायची आहे. तुम्ही चैत्रांगण रांगोळीसुद्धा काढू शकता. छान अशी रांगोळी काढा. यानंतर आपल्याला आपल्या उंबरठ्यावरती थोडेसे पाणीसुद्धा शिंपडायचे आहे. त्यामुळे आपले जे पितर आहेत तर ते पाणी पिऊन तृप्त होतात आणि आपल्याला आशीर्वाद देतात. मुख्य दरवाजा जो आहे तर तो आपल्याला ओल्या फडक्याने स्वच्छ करायचा आहे. उंबरठा आहे तो सुद्धा स्वच्छ करायचा आहे. उंबरठ्याला हळदीचं लेपन करायचं आहे. मुख्य दरवाजावरती ओल्या कुंकवाने किंवा ओल्या हळदीने आपल्याला स्वस्तिक चिन्ह जे आहे तर ते काढायचे आहे. यामुळे काय होणार आहे, जी काही नकारात्मक ऊर्जा आहे तर ती नष्ट होते, बाहेरची नकारात्मकता आपल्या घरामध्ये येत नाही. यानंतर तुम्हाला काय करायचं आहे तर तुळशी मातेची पूजा करायची आहे आणि यानंतर तुमच्या घराचा जो मुख्य दरवाजा आहे तर त्याला तुम्हाला आंब्याच्या पानाचे आणि झेंडूच्या फुलांचे तोरण जे आहे तर ते लावायचे आहे. आपल्याला आपल्या मुख्य दरवाजाला सुद्धा हळदी कुंकू अक्षता फुल अर्पण करायचं आहे. जे आपण स्वस्तिक चिन्ह काढलेलं आहे त्याची पूजा करायची आहे. धूप दीपाने आपल्याला मुख्य दरवाजाला आपल्या उंबरठ्याला सुद्धा ओवाळायचं आहे. तर ही सर्व कामे गुढी उभारण्यापूर्वी करायची आहेत. यानंतर आपल्याला गुढी जी आहे तर ती उभारायची आहे. गुढी उभारण्याची योग्य पद्धत कोणती आहे तर याचा आपल्या चॅनलवरती डिटेलमध्ये व्हिडिओ आहे, तर तो सुद्धा तुम्ही पाहू शकता. आणि गुढीनंतर आपल्याला संध्याकाळच्या वेळेला उतरवायची आहे. आता सर्वात महत्त्वाचं म्हणजे गुढी आपल्याला कोणत्या वेळेमध्ये उतरवायची आहे तर सूर्य मावळण्याच्या अगोदर पाच मिनिटे गुढीला साखरेचा नैवेद्य दाखवून ही गुढी उभ तुम्हाला उतरवायची आहे. किंवा तुम्ही नारळ फोडला तरीसुद्धा चालेल. नारळ फोडूनसुद्धा काही भागामध्ये गुढी जी आहे तर ती उतरवली जाते. आता गुढी उतरवल्यानंतर कोणती कामे करायची आहेत तर बघा, गुढी उतरवल्यानंतर आरोग्याचे प्रतीक असलेली जी कडुनिंबाची ढाळे आपण गुढीला बांधतो तर त्याची एकवीस पाने आपल्याला आपल्या तिजोरीमध्ये ठेवायची आहेत. तसेच काही पाने आपण ज्या ठिकाणी धनधान्य ठेवतो तर त्यामध्ये आपल्याला ठेवायचे आहेत.
यामुळे आपल्या घरामध्ये धनधान्याची वृद्धी जी आहे म्हणजे घरामध्ये धनधान्य जे आहे तर त्यामध्ये वाढ होत असते. यानंतर गुढीला आपण जी साडी वापरलेली आहे ही साडी तुम्ही एखाद्या सवाष्ण स्त्रीला दान म्हणून द्या. यामुळे लक्ष्मीचा वास आपल्या घरामध्ये अखंड राहतो. आणि जर तुम्हाला ही साडी कोणाला देणे जमले नाही तर घरातील कर्त्या स्त्रीने ती वापरावी. साखरमाळ जी आहे तर ती माधुर्याचे प्रतीक असते. घरातील लहान मुलाच्या गळ्यामध्ये ती घालावी, थोडा वेळ ठेवावी आणि नंतर ती प्रसाद म्हणून घरातील सर्व व्यक्तींनी वाटून खायची आहे. यामुळे घरातील सर्व सदस्यांमध्ये स्नेहभाव जो आहे तर तो वाढीस लागतो. गुढीवरती यशाचे प्रतीक म्हणून आपण जो तांब्या ठेवतो, जो कलश ठेवतो, तर हा तांब्या आपल्याला गहू किंवा तांदळाने भरायचा आहे. त्यावर आपल्याला एक हळकुंड आणि एक रुपयाचं नाणं ठेवायचं आहे आणि हा तांब्या एखाद्या व्यक्तीला, एखाद्या गरजू व्यक्तीला, गरीब व्यक्तीला किंवा एखाद्या मंदिरामध्ये आपल्याला दान द्यायचं आहे. तर ही जी कामे आहेत तर ती आपल्याला गुढी उतरवल्यानंतर आवर्जून करायची आहेत.